श्रीदेव जैतीर उत्सवाला सोमवारपासून सुरुवात झाली आहे. यानिमित्त अनेक मान्यवर मंडळी यांनी श्रीदेव जैतीराचं दर्शन घेतलं. भाजपचे मुंबई येथील पदाधिकारी आणि तुळसगावचे सुपुत्र विश्वास सावंत यांनीही श्री जैतीराचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी आमच्या कुटुंबाची भरभराट ही जैतीर कृपेमुळेच असल्याचं सांगितलं. तर जैतीर उत्सवाच्या नियोजनासाठी मदत केल्याचे सर्वांचे आभार देवस्थान कमिटी सचिव विजय रेडकर यांनी मानले.
श्रीदेव जैतीर उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि या उत्सवाला अनेक जे मान्यवरसुद्धा किंवा अनेक विविध क्षेत्रातील मान्यवर भेटी देत असतात. राजकीय असेल किंवा सामाजिक क्षेत्रातील असेल, अनेक मान्यवर भेटी देत असतात. आपल्यासोबत भाजप जे भाजपचे पदाधिकारी, मुंबईचे पदाधिकारी विश्वास सावंत आणि याच तुळसगावचे सुपुत्र विश्वास सावंत आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घ्यायचं आहे. आज जैतीर उत्सवाला सुरुवात झालेली आहे, दरवर्षी आपण उत्सवाला भेट देतात, काय सांगाल उत्सवाबद्दल?
अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. आमचं मूळ गाव तुळस आहे आणि जैतीरा आमचं आराध्य देवासारखंच आहे. त्यामुळे आम्ही संपूर्ण आमचं कुटुंब गेली पंचवीस तीस वर्ष आम्ही प्रत्येक जैतीरला येतो आणि एक आनंद वाटतो. आपल्या आल्यानंतर एक बरं वाटतं, आपल्या गावातील लोकं मिळतात आणि एक असं वातावरण आहे की त्याची जाहिरात आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये करतो आहोत. आणि हे दैवत आम्हाला खूप काहीतरी देवाने दिलेलं आहे. या वसई तालुक्यामध्ये जाऊन आम्हाला एक मान सन्मान ह्या देवामुळे आम्हाला भेटलेला आहे. आणि आमची इच्छा आहे हे देवाची अजून पूर्ण जशी भरभराटी व्हावं तसं पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण लोक यावं आणि देवाचं दर्शन घ्यावं.
निश्चितच जैतीराचं नाव हे संपूर्ण भारतभर पसरलेलं आहे. अनेक भाविक आपल्या राज्यासहित बाहेरसुद्धा भाविक आहेत. तर आपण सुद्धा म-, याच गावातून मुंबईत स्थायिक झालात, काय अनुभव काय सांगाल जैतीर देवाबद्दल?
खूप अनुभव आहे, दांडगा अनुभव आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा या वसई तालुक्यात पालघर जिल्ह्यामध्ये जातो आणि नाव भेटतं ते जैतीर जैतीरामुळेच मिळालं आम्हाला. आमची जी भरभराट झाली ह्या देवामुळेच झालेली आहे आणि अनेक लोकांची झालेली आहेत, ज्या लग्नाकडून झालेल्या म आपल्या बहिणींची झालेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटतो. हा जैतीरा आम्ही जर कुठेतरी असलो महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात तरी दरवर्षी आम्ही या देवळात येतो. देवाचा आशीर्वाद घेतल्यानंतर खूप मनाला समाधान वाटतं आणि भविष्यात पण आपल्या महानगरपालिकेमध्ये आम्हाला देव नक्कीच आशीर्वाद देईल.
अ, श्रीदेव जैतीर चरणी काय साकडं घातलंय आपल्या जनतेसाठी किंवा, अ, त्या तुम्ही ज्या ठिकाणी, अ, म-, काम करतात ज्या पक्षाचं, काय साकडं घातलं देवाचरणी?
आम्ही देवाकडे मागितलं नाही, पण देवाने आम्हाला भरभरून दिलेलं आहे. मी जवळ पंचवीस तीस वर्ष राजकारणात आहे. राजकारणात आम्हाला चांगलं चांगलं पदं मिळाली आहेत. आम्ही राणे समाज असल्यामुळे बी जे पीमुळे आम्हाला चांगलं चांगलं जी पदं आहे, जिल्ह्याचा मी आता महामंत्री आहे, तर ह्याच्यापुढे पण आपलं असं व्हावं आणि या पूर्ण माझ्या देवाचं आणि या पूर्ण गावाचं खूप उन्नती व्हावी आणि पूर्ण गाव आमचा, पूर्ण गावात नाही तर आमचा तालुका, तालुका नाही तर जिल्हा, जिल्हा नाही तर महाराष्ट्रात असं देवाचे आशीर्वाद व्हावे, आमच्या आमच्याबरोबर लोकांचं पण भलं व्हावं अशी मी देवाकडे प्रार्थना करतो.
अ, निश्चितच आपल्यासोबत या ठिकाणचे गावकर सुद्धा आहेत. जैतीर उत्सवाला खरं तर आजपासून सुरुवात झालेली आहे, मात्र रात्रीपासून हे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. अ, तर काय सांगाल?
आमचा जैतीर उत्सव हा दर्श अमावस्येला सुरुवात होतो. तो ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर हा जैतीर उत्सव आमचा कालपासूनच चालू झालेला आहे आणि भाविकाची प्रचंड गर्दी आहे. आमचा देव म्हणजे नवसाला पावणारा देव म्हणून त्याची ख्याती आहे. माहीर वाशिणींचा हा खरं तर राखणकर्ता आहे आणि इथे सर्व प्रकारच्या वस्तू वगैरे हे मिळतात, अवजारे. त्यासाठी लोक बाहेरगावून, परदेशातून, कर्नाटकातून, गोव्यातून, परराज्यातून लोक इथे सगळे देशा याच्यातून येतात आणि अशा प्रकारे आमचा देव हा पूर्ण महाराष्ट्रात त्याची ख्याती गेलेली आहे आणि ह्याच्याही पेक्षा जावं अशी आमची पूर्ण हे इच्छा आहे देवाची.
निश्चितच आपल्यासोबत देवस्थान कमिटीचे सचिव आहेत. अ, जैतीर उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि अ, अनेक भाविक, लाखो भाविक या उत्सवासाठी आपली द-, उपस्थिती दर्शवतात. अ, चोख नियोजन जैतीर उत्सवाचं आपल्या संपूर्ण या ग्रामस्थ असतील, आपली कमिटी असेल, मानकरी असेल यांच्यामार्फत करण्यात आलेलं आहे. कसा, कसा सकाळपासून प्रतिसाद आहे, काय सांगाल?
कालच आपण मुलाखत घेतल्याप्रमाणे जैतीर उत्सवाचं चोख नियोजन झालेलं आहे आणि वरुण राजाने पण आपल्यावरती कृपा केलेली आहे. जैतीराचाच कृपाशीर्वाद म्हणावा लागेल की सकाळपासून उघडीप आहे, त्याच्यामुळे भाविक भक्तगण हे घरातून बाहेर पडून जैतीर देवाच्या उत्सवासाठी किंवा दर्शनासाठी आलेले आहेत. खरोखरच सकाळपासून सात वाजल्यापासून भाविकांची रांग लागलेली आहे. इथे देवस्थान कमिटी मानकरी असतील, तुळस ग्रामस्थांच्या वतीने श्रीदेवी सातेरी चरणी ज्या काही साड्या येतात त्या साड्या माफक दरामध्ये इथे आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर विविध दुकानांचं यावर्षी आम्ही पहिल्यांदाच रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि जेणेकरून दुकानं व्यवस्थापन व्यवस्थित पार पडलेली आहे. आपल्या वेंगुर्ला पोलीस स्टेशनला आम्ही अर्ज दिल्यानंतर वेंगुर्ला पोलीस स्टेशनवरून जवळजवळ एकतीस पोलीस, महिला व पुरुष एकतीस पोलीस इथे निगराणीसाठी दिलेले आहेत. जिल्हा ट्रॅफिक नियंत्रण कक्षाने दहा ट्रॅफिक पोलीस आपल्याला दिलेले आहेत. त्याचबरोबर एम एस ई बीकडून दहा लाईनमन, वायरमन, लाईनमन दहा मनुष्यबळाचा पुरवठा केलेला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राला आपण अर्ज दिल्यानंतर फर्स्ट एड बॉक्स म्हणजे प्राथमिक उपचार म्हणून जवळजवळ दहा जणांचा स्टाफ म्हणजे म्हणजे आरोग्यसेवक असतील किंवा आपले सिस्टर्स असतील, दहा जणांचा स्टाफ इथे उपलब्ध आहे आणि गुण्यागोविंदाने देव दर्शनाचा लाभ सगळे भाविक घेत आहेत.
तर याबद्दल आपण आमची मुलाखत घेतल्याबद्दल आम्ही कोकणसाद लाईव्हला धन्यवाद देतोय. धन्यवाद.
निश्चितच या ठिकाणी उत्सवाला सुरुवात झालेली आहे. अपेक्षेप्रमाणे भाविकही या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवत आहेत, दर्शन घेत आहेत. अजूनही बरेचसे भाविक या ठिकाणी येणार. मुख्य कार्यक्रमाला दुपारनंतर सुरुवात होणार आहे आणि भाविकांची रांग ही सकाळपासून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन साहिल सहित दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.